तुम्ही म्हणताय की त्यांनी इलेक्शन लढतायत, त्यांनी टाइमपास करतायत असं माझं मत आहे. कारण की त्यांच्याकडे अजेंडा नाही आहे. बिहारच्या निवडणुकीच्या अगोदर वोट चोरीचा अजेंडा सेट करायचा, नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला, धुरळा उडाला त्यांचा. विकासाच्या अजेंडावरती नरेंद्र मोदी आणि नितीश कुमार साहेबांच्या नेतृत्वाखाली बिहार इलेक्शन लढले. महाआघाडी ह्याला काहीही अर्थ राहिला नाही आहे. कुठेही नेता तिथे ग्राउंडवरती दिसत नाही, कुठल्या कार्यकर्त्यांच्या संपर्कात त्या ठिकाणी दिसत नाही.
राज्यात नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यात देखील 13 नगरपालिका नगरपंचायतची निवडणूक लागलेली आहे आणि आता प्रचाराचा धडाका सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी असेल, पेठवडगाव असेल, अशा या 2-3 नगरपालिकेची ज्याची जबाबदारी आहे ते आपले आमदार राहुल आवाडे आपल्यासोबत आहेत. कशा प्रकारे या 3 नगरपालिकेची निवडणुकीची आपल्याकडे तयारी सुरू आहे?
अतिशय जोरात इलेक्शनचं वातावरण आता नगरपालिकेचं तापलंय. वडगाव असू दे, हातकणंगले असू दे, हुपरी असू दे, तिन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विजय होईल ही मला या ठिकाणी खात्री आहे. तिथले सर्व उमेदवार अतिशय जोमानं पक्षाचा विकासाचा अजेंडा केंद्राचा असू दे, राज्याचा असू दे, तो घेऊन लढतायत आणि स्थानिक जे गावातले विषय आहेत नगरपालिकेचे, तिथले स्थानिक विषय त्या ठिकाणी लढतायत आणि म्हणून मला खात्री आहे की तिन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक अतिशय विक्रमी मताने निवडून येतील.
या तिन्ही ठिकाणी कशा प्रकारचे उमेदवार आपण उभारले?
पक्षाची विचारधारा जपणारे आणि महायुतीचे प्रामाणिक कार्यकर्ते यांना संधी द्यायचं काम आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून केलं आहे. खरं म्हणजे निवडणूक आमची विधानसभेची झाली, लोकसभेची झाली, आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक होती. जो प्रामाणिकपणे गेल्या 2 निवडणुकीत प्रामाणिकपणे काम केलं आहे त्याला संधी देऊन त्याला मोठं करायचं काम, त्याला जबाबदारी प्रतिष्ठा द्यायचं कार्य पक्षाच्या माध्यमातून आम्हाला द्यायचं कार्य आम्हाला संधी मिळाली आणि त्या पद्धतीचा आम्ही करायचा प्रयत्न केला आहे. जो ताकदीनं निवडून येऊ शकतो, विकासाचा अजेंडा घेऊन लोकांच्या समोर जाऊ शकतो, निवडून येऊ शकतो, अशा सर्व गोष्टीला आम्ही प्रायोरिटी दिली.
खरं तर हुपरीमध्ये असेल किंवा हातकणंगले पेठवडगावमध्ये असेल, नगराध्यक्ष असतील किंवा नगरसेवक असतील, कशा प्रकारचं वातावरण आहे?
हुपरी नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपदी आमचे मंगळराव माळगे साहेब आहेत, जे हुपरी ग्रामपंचायत म्हणून असताना सरपंच म्हणून 5 वर्ष अतिशय जबाबदारीने आणि यशस्वीपणे त्यांनी ती जबाबदारी पार पडली. आणि जे आताचे आमचे नगरपालिकेचे उमेदवार आहेत ते 70% आमचे तरुण उमेदवार आहेत. तरुण उमेदवारांच्यामध्ये काहीतरी काम करून दाखवायची जिद्द असते आणि 25% सिनियर लोक आम्ही मुद्दामने घेतली, मार्गदर्शन मिळेल. आणि ह्या मार्गदर्शन म्हणजे युवा उमेदवारांचा त्यांची ऊर्जा आणि ज्येष्ठांचं मार्गदर्शन ह्याचं कॉम्बिनेशन आम्ही या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आम्ही उतरवलं.
खरं तर जिल्ह्यात आपण कागल असो किंवा अनेक ठिकाणी नेत्यांनी सोयीस्कर भूमिका घेतलेली आहे, सोयीस्कर आघाड्या केलेल्या आहेत. नेमक्या आपल्या प्रभागातल्या या कशा प्रकारच्या युती आहे?
आमची ही महायुती म्हणून आम्ही जपलोय. इथे शिवसेना धनुष्यबाण चिन्ह आहे आणि आमचं भारतीय जनता पार्टी कमळ हे चिन्ह आहे. 21 नगरसेवकांपैकी 16 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टी कमळ चिन्ह घेऊन राहिलेत. 5 नगरसेवक हे शिवसेनेचा धनुष्यबाण घेऊन राहिलेत. नगराध्यक्षपदी मंगळराव माडगे हे आमचं कमळ चिन्ह घेऊन निवडणुकीच्या सामोरं जात आहे आणि 100% आमचा विजय होईल.
खरं तर ही अशी परिस्थिती एकीकडे असताना महाविकास आघाडी असेल ती देखील आता चांगल्या ताकदीने निवडणूक लढवणार असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. कशा प्रकारे या महाविकास आघाडीच्या धोरणाकडे किंवा त्यांच्या निर्णयाकडे आपण बघतो?
महाविकास आघाडी तुम्ही म्हणताय की त्यांनी इलेक्शन लढतायत, त्यांनी टाइमपास करतायत असं माझं मत आहे. कारण की त्यांच्याकडे अजेंडा नाही आहे. महाविकास आघाडीने परवा बिहारच्या <laughs> निवडणुकीच्या अगोदर वोट चोरीचा अजेंडा सेट करायचा, नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला, धुरळा उडाला त्यांचा. पूर्ण बिहारमध्ये तिथल्या जनतेने धुरळा उडवून टाकला. कुठेही त्या अशा चुकीच्या गोष्टीला तिथं कुठेही तार दिलं नाही. आणि विकासाच्या अजेंडावरती नरेंद्र मोदी आणि नितीश कुमार साहेबांच्या नेतृत्वाखाली बिहार इलेक्शन लढले आणि इथं महाराष्ट्रातसुद्धा महाआघाडी ह्याला काहीही अर्थ राहिला नाही आहे. कुठेही नेता तिथे ग्राउंडवरती दिसत नाही, कुठल्या कार्यकर्त्यांच्या संपर्कात त्या ठिकाणी दिसत नाही. आणि मला तर या ठिकाणी वाटतं की पक्षाचं नाव त्यांनी टिकवण्यासाठी किंबहुना पक्षाचं चिन्ह आणि नाव टिकवण्यासाठी कसं असतं, निवडणूक आयोगामध्ये आम्ही एवढ्या निवडणूक स्थानिक स्वराज्य निवडणुका लढवल्या म्हणून खिरापतीसारखे AB form वाटलेत, बोलून बोलून मागे AB form वाटले. म्हणून त्यांच्या पॅनलमध्ये दम नाही आहे, त्यांच्या विचारधारामध्ये दम नाही आहे. काय अजेंडा आहे लोकांच्या समोर, काय विकासाचा अजेंडा घेऊन जात आहेत, काय लोकांना कमिटमेंट देत आहेत, काय काम करतायत, काहीही त्यांच्याकडे अजेंडा नाही. मी महायुतीच त्या ठिकाणी सत्तेवरती आमचेच उमेदवार विजय होते.
खरं तर महापालिका इचलकरंजी आता पहिले निवडणूक होणार आहे इचलकरंजीची, कशा प्रकारे नियोजन असणार आहे आगामी इचलकरंजी महापालिका?
लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही 2 इलेक्शन दणदणीत इचलकरंजीमध्ये आम्ही म्हणजे खासदार धैर्यशील मानेंना सुद्धा निवडून द्यायचं असू दे किंवा माझ्या विधानसभेच्या निवडणुकीला असू दे, अतिशय उत्साही वातावरण महायुती म्हणून आम्हाला या ठिकाणी मिळालं. 40,000चं मताधिक्य धैर्यशील मानेंना मिळालं आणि मला 58,000चं मताधिक्य मिळालं.
महायुती म्हणून विचारधारा असणारं हे इचलकरंजी शहर आहे आणि विकासाचा अजेंडाला त्या ठिकाणी मतदान करणारी तिथली जनता आहे. इचलकरंजीचा वस्त्रोद्योगचा विषय, विकासाचा विषय, पिण्याच्या पाण्याचा विषय, तिथं स्वच्छतेचा विषय, त्या सगळ्या गोष्टीवरती विचार करून मतदान करणारा त्या ठिकाणी आहे. आणि हे विचाराचा उमेदवार, विचाराची धार पकडणारे आमचे येणारे उमेदवार असतील आणि महापालिकेमध्ये सुद्धा, इचलकरंजीच्या महापालिकेमध्ये सुद्धा तिथं आमचा भारतीय जनता पार्टीचा पहिला महापौर म्हणून बसेल.
धन्यवाद. तर आपण बघितलं की हे होते आमदार राहुल आवाडे यांनी कोल्हापूर जिल्ह्यात असून किंवा राज्यात नगरपालिका नगरपंचायतीवर महायुतीचा झेंडा फडकेल आणि येणाऱ्या आगामी इचलकरंजी महापालिकेवर देखील पहिला महापौर आहे ते भारतीय जनता पार्टीला होईल असा विश्वास आवाडे यांनी व्यक्त केलेला आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.